रुग्णसेवा हा एक मोठा पुण्यकर्माचा यज्ञ असून हे पुण्यसेवेचे कार्य असेच पुढे आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून तेवत राहो. तसेच या रुग्णसेवेच्या कार्यात मिळालेल्या समाधानाचे आणि योगदानाचे मूल्य आपण करू शकत नाही, अशा भावना हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर वसंत कटारिया यांनी व्यक्त केल्या. जैन social फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे राष्ट्रसंत आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या बत्तीसाव्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून विविध रोगांवरील मोफत तपासणी आणि अत्यल्प दरात उपचार शिबिरांचे आयोजन करण्यात आले असून मूत्रविकार रोगांवरील शिबिराचे उद्घाटन हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर वसंत कटारिया, ज्येष्ठ उद्योजक आणि योगदाते प्रकाश मुनोत आणि सी ए रमेश फिरोदिया यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. त्याप्रसंगी डॉक्टर कटारिया बोलत होते. या प्रसंगी सविता फिरोदिया, लता कटारिया, डॉक्टर अनिकेत आणि डॉक्टर प्रतीक कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, संतोष बोथरा, प्रकाश छल्लाणी, डॉक्टर आशिष भंडारी आदी उपस्थित होते. डॉक्टर संकेत काळपांडे, मूत्रविकार तज्ज्ञ यांनी उपस्थित रुग्णांना मार्गदर्शन करून या उपचाराचा गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. या शिबिरात एकशे सत्तेचाळीस रुग्णांनी तपासणी करून उपचाराचा लाभ घेतला.
ट्रस्टीचे मनापासून आभारी आहे. मित्र, मागच्या वीस वर्ष आम्ही काम करतोय. मी नाही, सगळे मिळून आम्ही काम करतो. आमच्याकडे कोणी मोठा नाही, मॅनेजर नाही, चेअरमन नाही, काही नाही. सगळे एकत्र काम करतात. ज्याच्या ज्याच्यासाठी जे काम दिलं ते मनापासून सर्व मनापासून पार पाडतात. माझ्या आई विमलबाई शांतीलाल कटारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कॅम्प केला आहे. आई माझी खूप धार्मिक होती आणि त्या धर्माचेच आज हे संस्कार आम्हाला मिळाले आणि त्यातून थोडी सेवा करण्याचा जो का खरेचा वाटा उचलू शकतो तो उचलतोय. एक म्हण आहे, साने गुरुजींचं वाक्य आहे, संकल्प आणि सिद्धी यामध्ये परमेश्वर इच्छा असते. आपण किती धार्मिक असो, किती असो, हे काम करायला मिळणं, देवाने हे काम करायला तुम्हाला मनाला सांगणं की बाबा जा इथे जा, तुला हे चांगलं तुझ्याकडून काम घडेल, एवढं सोपं नसतं. देवाच्या मनात आलं, त्यांनी आम्हाला मार्ग दाखवला आणि ह्या मार्गाने आम्ही चाललो आणि खूपच सक्सेसफुल झालो. म्हणजे मना एक सगळ्यात मोठं म्हणजे मनाचं समाधान. मनाचं समाधान इतकं मिळतंय सगळं करण्यामध्ये. दोन लोक येतात आठवड्यातून, दोन जण पाया पडतात, दोन जण चांगलं म्हणतात आणि हीच आपली खरी शिदोरी असते, हीच आपलं खरी कमाई असते. पैसे सगळेच कमवतात अख्ख्या जगात, किती श्रीमंत आहेत सांगायची गरज नाही, पण दोन लोक चांगले म्हणावे, दोन लोकांनी आदर द्यावा, दोन लोकांनी सत्कार करावा किंवा आपलं म्हणजे जेव्हा एखादा पेशंट पाया पडतो तेव्हा असं वाटतं की नाही, खरोखर आपण मनापासून चांगलं काम करतोय. आणि आता पण जवळजवळ पंचवीस ते तीस हजार बायपास सर्जरी करण्याचं जे भाग्य मिळालं हे पूर्ण आनंदऋषीची कृपा आहे, देवाची कृपा आहे. त्यामुळे हे त्यांनी मार्ग दाखवला आणि मार्ग दाखवणं खूप गरजेचं असतं मित्र. मग प्रत्येकाला वाटतं मोठं हो, मोठं काम करावं, पण तेवढं सोपं नाही आहे ते. दिलेल्या मार्गाने चालायचा आपण प्रयत्न केला आणि आज एवढं यश मिळालं. सगळ्या मी माझ्या ट्रस्टी मित्रांचं, संतोष बोथरा, निखिल लोढा, अभयजी गुगळे, बाबू भाऊ लोढा, प्रकाशजी छल्लानी, सगळे सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. आशिष भंडारी आम्हाला खूप मदत करतो, त्याने पण आज हे एवढं मोठं यज्ञ कार्य डेली बघणं एवढं सोपं नाही, कुठल्या इंडस्ट्रीपेक्षाही भयानक मोठी गोष्ट आहे. त्याने पण खूप चांगलं करवलं. माझ्या फॅमिलीचा मला चांगला सपोर्ट मिळाला. माझी पत्नी लता, माझ्या दोन्ही सुना हर्षदा आणि प्रज्ञा आणि माझी दोन्ही मुलं जी त्यांनी सगळ्यांनी मनापासून ठरवलं की आपण इथे सेवा द्यावी. डॉक्टर अनिकेत खूप मोठ्या प्रमाणात कार्डिओलॉजीचं डी एन बी कार्डिओलॉजी शिकून आला आहे आणि डॉक्टर प्रतीक त्यांनी शंकर नेत्रालयासारख्या जगातील सगळ्यात मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये फेलोशिप केली. त्याने पण इथे म्हणजे ही मुलं सगळी तशी पुण्या मुंबईत करायला पाहिजे. अनिकेत रेडियल अँजिओप्लास्टीमध्ये एकदम एक्सपर्ट आहे, म्हणजे कदाचित नगरमध्ये फार कमी लोक ते करतात. इव्हन प्रतीक सुद्धा खूप कॉम्प्लिकेटेड सर्जरी करतो डोळ्याच्या आणि सगळ्यात एवढं मोठं होऊनही त्यांना इथे यायची इच्छा दिली. कदाचित आमची कृ आईची कृपा असावी माहीत नाही, पण मनापासून करतायत मुलं, अभिमान वाटतो. आणि देव आम्हाला असंच चांगलं काम सत्कार्य करण्याची बुद्धी द्यावं. आणि आनंदऋषी हॉस्पिटलला माझ्या खूप सद्भावना आहेत की हे असंच काम आनंदऋषी हॉस्पिटलच्या सगळ्या ट्रस्टीच्या हस्ते घडत राहो. आणि ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की सर्वांना अशीच सद्बुद्धी देऊन हे जे आपण यज्ञ कार्य करतोय, लोकांचं लोकांची जी आपण सेवा करतोय, अशी सेवा करण्याचा सद्भाग्य आयुष्यभर देत राहावं. मरोपर्यंत.
मूतखडा या समस्या बऱ्याच लोकांना, सर्व वयाच्या लोकांना भेडसावत असतात. तर अशा सर्व पेशंटसाठी लागणाऱ्या अत्याधुनिक शस्त्रक्रिया ज्या दुर्बिणीद्वारे केल्या जातात त्या आता सर्व इथे उपलब्ध आहेत आणि जास्तीत जास्त रुग्णांनी या कॅम्पच्या माध्यमातून त्याचा फायदा उठावा असंच मी सगळ्यांना आवाहन करतो.
बत्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आपण इथे सगळेजण जमले आहात आणि गेली बरीच दिवस इथे मोफत रुग्ण तपासणी चालू आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे कॅम्प चालू आहेत आणि हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. ह्या उपक्रमाचा एक भाग म्हणून आज आपण मूत्ररोग शिबिराची जी ओपनिंग केलेली आहे ती ओपनिंग करण्याचं भाग्य कटारिया परिवाराला लाभलं आणि सर्व ट्रस्टी लोकांनी ही संधी आम्हाला दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद देते. हृदयरोग विभागामध्ये काम करत असताना माझे सासरे असतील डॉक्टर वसंत कटारिया किंवा हजबंड असतील डॉक्टर अनिकेत कटारिया, दीर आहेत ऑप्थॅल्मॉलॉजी विभागामध्ये डॉक्टर प्रतीक कटारिया, या सर्वांना हॉस्पिटलमध्ये काम करताना वेगवेगळ्या रुग्णांची सेवा करण्याची जी संधी मिळते आणि रुग्णांपर्यंत अत्याधुनिक ज्ञान आणि अत्याधुनिक वेगवेगळ्या मशिनरी वापरून जे कौशल्य आम्हाला तुमच्या लोकांवर वापरता येतं त्याबद्दल मी सर्व रुग्णांचे देखील आभार मानते. जास्तीत जास्त रुग्णांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपली तपासणी करून घ्यावी असं आवाहन मी सगळ्यांना करते आणि आज इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे देखील आभार मानते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.